निपाणी येथील म्युनिसिपल हायस्कूल मैदानावर व तहसीलदार ऑफिसमध्ये सत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच शाळेच्या विद्यार्थ्यांकडून एनसीसी प्रात्यक्षिकाबरोबरच विविध सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे शहीद जवानांना मानवंदना देण्यात आली. निपाणी येथील म्युनिसिपल हायस्कूल येथे सत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमावेळी तहसीलदार बन्सी व निपाणीच्या आमदार शशिकला जोल्ले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार शशिकला जोल्ले व तहसीलदार बन्सी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ಬಹಳ ಸಂತೋಷ ಆಗ್ತದೆ. ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕು ಆದ್ಮೇಲೆ ಇದು ಪ್ರಥಮವಾಗಿ ನಾವು ತಾಲೂಕಾ ಆಡಳಿತದಿಂದ ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಆದ್ರೆ ಇನ್ನೂ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಅದ್ಧೂರಿಯಾಗಿ ಇನ್ನೂ ಚೆನ್ನಾಗಿ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನ ನಿಪ್ಪಾಣಿಯಲ್ಲಿ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ನಾವು ಮಾಡೋಣ ಅಂತಕ್ಕಂಥ ತಹಶೀಲ್ದಾರರ ಒಂದು ಅಪೇಕ್ಷೆ, ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ತಾಲೂಕಾ ಆಡಳಿತ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಒಂದು ಕನಸು. ನಿಜವಾಗ್ಲೂ ಮುಂದೆ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ನಿಪ್ಪಾಣಿ ಒಂದು ಆದರ್ಶಮಯವಾದಂತ ತಾಲೂಕು ಮಾಡೋದ್ರಲ್ಲಿ ನಾನಿರ್ಬೋದು, ನನ್ನ ಎಲ್ಲ ಅಧಿಕಾರಿಗಳಿರ್ಬೋದು, ನನ್ನ ಎಲ್ಲ ಜನತೆ ಇರ್ಬೋದು, ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಸಹಾಯ ಸಹಕಾರ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಉತ್ತಮವಾದಂತ ನಿಪ್ಪಾಣಿ ಅಂತ ಹೇಳಿ ತಾಲೂಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಒಂದಿಲ್ಲ ಒಂದು ರೀತಿಯಲ್ಲಿ ಮಾಡಿ ತೋರಿಸುವಂತ ಪ್ರಯತ್ನವನ್ನ ನಾವುಗಳೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತಕ್ಕಂಥ ಭರವಸೆಯನ್ನ ಎಲ್ರಿಗೂ ಕೂಡ ಕೊಡ್ತಾ ಈ ಗಣರಾಜ್ಯೋತ್ಸವದ ಎಲ್ರಿಗೂ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಹಾರ್ದಿಕವಾದ ಪೂರ್ವಕವಾದ ಶುಭಾಶಯ.
यावेळी पोलीस अधिकाऱ्यांकडून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. प्रजासत्ताक दिनानिमित्त निपाणी येथील सर्व शाळेचे शिक्षक व विद्यार्थी शाळेतील ध्वजारोहण करून म्युनिसिपल हायस्कूलवरील ध्वजारोहणासाठी उपस्थित होते. सर्व शाळेचे विद्यार्थी व विद्यार्थिनींनी एनसीसी व स्काउट गाईडचे प्रात्यक्षिक सादरीकरण केले. यानंतर विद्यार्थ्यांकडून देशभक्ती व्यक्त करणारे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. या कार्यक्रमामधून देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी परिसरातून जय हिंद, भारत माता की जय अशा घोषणा देण्यात आल्या. उपस्थित मान्यवरांकडून विद्यार्थ्यांच्या या सुंदर सादरीकरणाचे कौतुक करण्यात आले.
बुरी नजर ना हम पे डालो, सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी। दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी। हम भी कहा है तो तुम भी कहो।
गोलीबारी से ज्यादा मौसम की मार से सैनिकों को जूझना पड़ता है, जहां पर पीने के लिए बर्फ तक को पिघलाना पड़ता है. हाँ, वही जम्मू कश्मीर या फिर सियाचिन जैसे युद्ध क्षेत्र, जहां हमारे अदम्य साहसी जवान ही हैं जो नौकरी नहीं बल्कि हमारी सेवा कर रहे हैं. इसीलिए हमारा अनुरोध है कि आप इस प्रोग्राम को लाइक करें या ना करें, लेकिन हमारे देश के सैनिकों का सम्मान सच्चे दिल से जरूर करें, क्योंकि वो अपनी जान हर पल खतरे में डालकर बॉर्डर पर तैनात रहते हैं ताकि हम चैन की नींद सो सकें.
तुम दूध मांगोगे हम खीर देंगे, तुम कश्मीर मांगोगे हम खीर देंगे। खुश रहो खुश रहो अहले वतन, हम अपना फर्ज निभाते चले, कभी बुझने न देना उस आग को, आग सीनों में हम जो लगा के चले। क्या हुआ नींद आई जो हम सो गए, हम तो सारे वतन को जगा के चले। याद आए हमारी तो रोना नहीं, याद आए हमारी तो रोना नहीं, तुमको आजादी का रंग लगा के चले। न कोई संदेश, ओ चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहाँ तुम।
तसेच मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमावेळी म्युनिसिपल हायस्कूल येथे विविध मान्यवरांसह नगरसेवक, नगरसेविका, पोलीस अधिकारी, शिक्षक, विद्यार्थी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. म्युनिसिपल हायस्कूल प्रमाणेच तहसीलदार ऑफिस येथेही विविध मान्यवरांच्या उपस्थित प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी तहसीलदार ऑफिसचे सर्व अधिकारी उपस्थित होते. निपाणी येथे सव्वीस जानेवारी निमित्त देशभक्तीचे वातावरण पाहावयास मिळाले.